बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कोळगाव ग्रामपंचायतीने 2014 मध्ये प्रस्तावित केलेल्या अंगणवाडीच्या बांधकामात आर्थिक अपहार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या अंगणवाडीच्या बांधकामासाठी 4 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. मात्र प्रत्यक्षात फक्त कॉलम पर्यंतचेच बांधकाम करून 2,18,000 रुपयांचा खर्च दाखवण्यात आला आणि बांधकाम अपूर्णच ठेवण्यात आले. यामध्ये मूल्यांकापेक्षा जास्त रक्कम खर्च दाखवण्यात आल्याने चौकशी अहवालातून निष्पन्न झाले आहे. ही गंभीर बाब सामाजिक कार्यकर्ते पंजाबराव राठोड यांच्या सतर्कतेमुळे उघडीस आली. त्यांनी संबंधित अपूर्ण अपहारयुक्त कामकाजाबाबत प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती. प्रशासनाने चौकशी केल्यानंतर अपहाराचे पुरावे स्पष्ट झाले असून राठोड यांनी या प्रकरणात ग्रामपंचायतीचे सरपंच व सचिव यांच्यावर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. आता वरिष्ठ प्रशासन या अपहार प्रकरणात कोणती ठोस कारवाई करते याकडे संपूर्ण गावाचे लक्ष आहे.
मी पंजाबराव शेषराव राठोड, मी बेलखेड येथील रहिवासी आहे. या म्हणजे कवडगावमध्ये अंगणवाडी ही नव्हती, मग इथं अंगणवाडी झाली पाहिजे नवीन बांधकाम, म्हणून त्यासाठी मी याचा शोध घेतला. पण असं लक्षात आलं की इथे अंगणवाडी मंजुरात झालेली आहे म्हणून. मग मी ते बघितलं, चौकशी केली तर आनंदा शिंगणे म्हणून कवडगाव येथील रहिवासी आहे, त्यांनी त्यांची जागा ग्रामपंचायतसाठी त्यांनी दान दिलेली आहे आणि त्या जागेमध्ये ही अंगणवाडीचे बांधकाम सुरू करण्यात आलेलं होतं. मग मी बघितलं तर इथं लहान लहान छोटे छोटे चारी कोपऱ्याला 4 पिल्लर असे उभे केलेले आहेत आणि नंतर अंगणवाडी काही कुठे दिसलीच नाही. मग याचा पाठपुरावा केला असता लक्षात असं आलं की सदर अंगणवाडी ही 4 लक्ष रुपयाची मंजूर झालेली होती, परंतु सदर ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सचिव या दोघांनी मिळून कमीत कमी यांनी जवळपास 2,18,000च्या आसपास त्यांनी निधी खर्च केलेला आहे आणि अंगणवाडी कुठे डोळ्यांना सुद्धा दिसत नाही. मी वारंवार चकरा मारल्या, त्याच्यानंतर रिसर याची चौकशी केली आणि डिप्टी शिवनकडे एक तक्रार दिलेली आहे की लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करून संबंधित गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करून लवकरात लवकर कारवाई याची करण्यात यावी. मी सदर ग्रामपंचायतीची तक्रार हे पंचायत समितीकडे केली असता पंचायत समिती यांनी यांचा चौकशी अहवाल दिलेला आहे, यांनी स्पॉट पंचनामा केलेला आहे आणि तो चौकशी अहवाल घेऊन मी डिप्टी शिवनकडे तक्रार दाखल केलेली आहे. यांनी लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करून संबंधित सरपंच आणि सचिवावर सदर पंचायत समितीमध्ये तक्रार केली असता पंचायत समिती खामगाव यांनी चौकशी अहवाल दिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की 2,18,000 रुपयाचा अपहार झालेला आहे. आणि या चौकशीमध्ये डिप्टी शिवन्ना माझी नम्राची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या संबंधित कर्मचारी आणि सरपंचावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
माझं नाव आनंदराव रामभाऊ शिंगणे, राहणार कवडगाव. इथं अंगणवाडीले जागा दान दिली ती, परंतु आतापर्यंत नाही अंगणवाडी काही बांधली नाही. आता आम्हाला काही दिसत नाही बाबा अंगणवाडी आहे म्हणून. त्यानं सगळे पैसे काढून खाऊन घेतले.
maharashtra TV 24 करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.